शिवना गावातील शिवाई मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी शिवनातील शिवाई मंदिर हे पाहू शकतो. असं मंदिर परिसर आहे आतमध्ये. या ठिकाणी शिवाई देवीची मूर्ती पाहू शकतो आपण. या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे व्यवस्थित असं. याही बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे. पाहू शकतो महादेवाचं मंदिर. तिसरं महादेवाचं मंदिर.
होतं ना ते मूर्ती.
हुक्का हा आहे ना. आपण आता शिवाई देवीचे दर्शन घेतलेले आहे व शिवाई देवीचे दर्शन घेऊन आपण आता गावातील भुईकोट किल्ला आहे तो पाहण्यासाठी जाणार आहे. साधारण या मंदिरापासून एक किलोमीटर लांब अंतरावर हा भुईकोट किल्ला आहे, तोही पाहणार आहे. तर चला पाहू किल्ले शिवना. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये व सोयगाव तालुक्यामध्ये अजंठा लेणी व अजंठाचा भुईकोट किल्ला आहे. या ठिकाणापासून दहा किलोमीटर अंतरावर बुलढाणा रोडवर शिवना या गावामध्ये आपणाला भुईकोट किल्ला पाहायला भेटतो. परंतु त्या ठिकाणी आज जो किल्ला आहे त्याची संवर्धन होणे खूप गरजेचे आहे. शिवाई देवीचे दर्शन घेतल्यानंतर आपण सरळ या वेसपाशी येतो. ही एक आपणाला खूपच सुंदर महादरवाजा बोलू शकतो, त्या काळचा सुंदर आणि व्यवस्थित असणारा महादरवाजा आहे. हे पाहू शकतो दोन्ही बाजूला. त्याच्या बाजूला हनुमानरायाचे मंदिर आहे. या ठिकाणापासून साधारण एक किलोमीटर अंतरावर आपल्या या भुईकोट किल्ल्याचे अवशेष आहेत, ते आज आपण पाहणार आहे. तर चला पाहू किल्ले शिवना.
मंदिरानंतर सरळ एक किलोमीटर गेल्यानंतर आपण किल्ल्यापाशी पोचून जातो.
आपण आता किल्ल्यावर पोहोचलेलो आहे व या ठिकाणी पोहोचल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे या गडाचे संवर्धन होणे खूप काळाची गरज आहे. शिवना किल्ल्याचे खूप अवशेष, एवढेच अवशेष या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहेत. खूप शोधाशोध केल्यानंतर गावामध्ये आपणाला हा एक बुरुज व ही अशी थोडीफार तटबंदी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटलेली आहे. अवशेष बोलताल तर आता फक्त हा बुरुज एक आहे आणि मगाची जी पाहिली ती एवढी एक तटबंदी किंवा ते एक कमान, बस एवढीच आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत. बाकी कोणत्याही प्रकारचे अवशेष नाहीत. धन्यवाद. पाहू शकतो हे पाहण्यासाठी आपण एवढ्या लांबचा प्रवास करून आपण आलो होतो. फक्त हे अवशेष, एवढाच बुरुज हा या ठिकाणी आहे व समोरच्या बाजूसुद्धा थोडीफार तटबंदी पाहायला भेटत आहे. बाकी कोणत्याही प्रकारचे अवशेष नाहीत. शिवना गावातील शिवाई मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी शिवनातील शिवाई मंदिर हे पाहू शकतो. असं मंदिर परिसर आहे आतमध्ये या ठिकाणी. शिवाई देवीची मूर्ती पाहू शकतो आपण. पाहू शकतो या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे व्यवस्थित असं. याही बाजूला एक महादेवाचं मंदिर आहे. पाहू शकतो महादेवाचं मंदिर, तिसरं महादेवाचं मंदिर.